एक मोठी बातमी मुंबईतनं समोर येते. जागा वाटपासंदर्भात मविआच्या गोटामध्ये आता हालचालींना वेग आलेला आहे आणि Prakash Ambedkar आता बैठकीला दाखल झालेले आहेत अशी माहिती समोर येते. वरळीच्या हॉटेल फोर सीझन्समध्ये मविआची बैठक सध्या पार पडतीये आणि शरद पवार, उद्धव ठाकरे, संजय राऊत, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड या बैठकीला उपस्थित आहेत. मविआच्या जागा वाटपाचा तिढा आजच सुटण्याची दाट शक्यता आहे. तर एकंदरीतच आता हालचालींना मोठा वेग आलाय. जागा वाटपासंदर्भात मविआच्या गोटात हालचालींना वेग आलाय आणि Prakash Ambedkar बैठकीला दाखल झालेत. अधिकची माहिती आपल्याला सुनील काळे देत आहे. सुनील, Prakash Ambedkar अखेर बैठकीला दाखल झालेत, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
निश्चितच, कारण की दिवसभरापासून जी चर्चा सुरू होती की Prakash Ambedkar या महाविकास आघाडीच्या बैठकीला येणार की नाही आणि त्याबद्दलचा संभ्रम निर्माण झाला होता. पण आता फोर सीझन हॉटेल ज्या ठिकाणी शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते उपस्थित आहेत त्या ठिकाणी Prakash Ambedkar दाखल झालेले आहेत. त्यामुळे या जागा वाटपाच्या बैठकीमध्ये आता जी महत्वाची बैठक होते, पहिल्यांदाच Prakash Ambedkar, शरद पवार आणि उद्धव ठाकरे या बैठकीला एकत्रितरित्या आलेले आपल्याला पाहायला मिळतात. यापूर्वी दुसऱ्या फळीतील नेत्यांच्या बरोबर Prakash Ambedkar चर्चा करत होते, पण आता Prakash Ambedkar, शरद पवार आणि उद्धव ठाकरे पहिल्यांदाच या भेटीसाठी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. तर जागा वाटपासंदर्भात.